अचानक पाहुणे घरी आले जेवायला आणि पाहुण्यांसाठी गोड पदार्थ काय बनवायचा सुचतच नव्हतं आणि एकदम झटपट असा पदार्थ मी इथं तयार केला. बघा किती मस्त असं ही खीर आपली तयार झालेली आहे. एकदम इन्स्टंट खीर आहे ही, एकदम फटाफट तयार होते आणि घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यात होते. तर चला आता आपण पाहूया एकदम रसमलाई खीर आपण कशी बनवली. तर इथं गॅसवरती कढई ठेवली गरम करण्यासाठी. कढई तर चांगली गरम झाली, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं. तूप एक चमचा घालून त्यामध्ये एक वाटी शेवया घातल्या. आता शेवया तर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतात. तर इथं माझ्याकडं मी बनवून आणल्या होत्या उन्हाळ्यामध्ये शेवया, ते शेवया होत्या. आता पाहुणे तर घरात येऊन बसले, त्यांच्यासाठी मला हा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे. तर बघा इथं शेवया पटकन अशा भाजून घेतल्या मी तुपामध्ये आणि दुसऱ्या गॅसवरती मी अर्धा ते पाऊण लिटर दूध तापत ठेवलं होतं. दूधसुद्धा माझं चांगलं उकळलेलं आहे बघा. आता हे घरात दूध होतं माझ्याकडं, तेच मी तापत ठेवलं आणि ते चांगलं उकळून घेतलं. तर आपल्या शेवयासुद्धा भाजलेल्या आहेत बघा, दूधसुद्धा चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये घालूया भाजून घेतलेल्या शेवया. तर या दुधामध्ये मी भाजलेल्या सर्व शेवया घातलेल्या आहेत. तर बघा शेवया घालून व्यवस्थित असं हे दूध हलवून घेऊया. एकदम झटपट आणि इझी पद्धतीची ही खीर आहे. तर नमस्कार, मी सोनाली, Sonalis kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्यासाठी एकदम इन्स्टंट आणि झटपट पद्धतीनं शेवयाची खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुधामध्ये आपण शेवया घातल्या भाजून घेतलेल्या. आता त्यामध्ये घातली अर्धी वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ॲड करायची आहे. तर बघा साखर आणि शेवया व्यवस्थित अशा दुधामध्ये हलवून घेतल्या आणि याची आता एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे शेवया आपल्या दुधामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे आपली खीर मस्त अशी तयार होते. तर बघा एक दहा मिनटं याला व्यवस्थित असं दुधामध्ये शिजवून घेऊया. यावरती झाकण ठेवते मी पाच मिनिटासाठी. तर पाच मिनिटांनी बघा मी झाकण काढलं. तर बघा हळूहळू आपले शेवया शिजू लागलेले आहेत. या अगोदर मी आपल्या चॅनलवरती तांदळाची एकदम इन्स्टंट पद्धतीनं खीर कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तर इथं बघा आपलं इथं शेवळ्या शिजत आलेल्या आहेत. यामध्ये मी एक चमचा वेलची पूड घातली. आता यामध्ये घालूया केशरचं दूध, म्हणजे चार पाच केशरच्या काड्या मी एका दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या कोमट दुधामध्ये, आणि ते दूध घालते मी या खिरीमध्ये. केशर घालणं ऑप्शनल आहे, केशर असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. केशर घालून व्यवस्थित असं दूध हलवून घेऊया. तर आपण आपल्या चॅनलवरती काही दिवसापूर्वी तांदळाच्या खिरीची रेसिपी पोस्ट केलेली आहे, तीसुद्धा एक एकदम इन्स्टंट पद्धतीने बनवलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर इथे बघा आपली खीर ऑलमोस्ट तयार झालेली आहे. एक पाच मिनटं हिला शिजवून घ्यायचं आहे. बघा आता यामध्ये मी माझ्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स होते ते घातले, काजू, बदाम, पिस्ते आणि ड्रायफ्रूट्स घालून मी व्यवस्थित असं ह्याला हलवून घेते. तर बघा किती दाटसर पण आलेला आहे आपल्या खिरीला, अगदी मलाईदार झालेली आहे बघा.
तर इथं मी गॅस बंद केलेला आहे. आपला गॅस आपण बंद केलेला आहे. Sonalis Kitchenच्या रेसिपी जर आपल्याला आवडत असतील तर Sonalis Kitchenला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि Sonalis Kitchenच्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर खीर तर आपली इथं तयार झाली, एकदम कोमट थंड करून घेतली आपण. तर एका बाउलमध्ये काढून सर्व करूया. तर बघा किती दाटसर पण आलेला आहे आपल्या खिरीला आणि मस्त अशी खीर इथं तयार झाली. बघा एकदम झटपट अशी ही खीर तयार झालेली आहे आणि पाहुणे तर खूप खुश होतील, इतकी मस्त झालेली आहे. बघा तर इथं गरमागरम खीर मी वाढायला घेतली, वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते. सर्व करूया आपली मस्त अशी शेवयाची खीर. तर रेसिपी तर तुम्हाला आवडलीच असेल, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक जरूर करा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. एकदम इन्स्टंट पद्धतीनं मलाईदार शेवयाची खीर कशी बनवायची ते आज आपण Sonalis Kitchenमध्ये पाहिलं. तर चला आपली खीर तर तयार झालेली आहे, लगेच पाहुण्यांना वाढवून घेऊया. बघा इथं मी लगेच पाहुण्यांना खीर वाढणार आहे. आणि हो, तुम्ही सुद्धा या पद्धतीनं खीर नक्की करून बघा. बघा या पद्धतीनं केली तर एकदम इन्स्टंट खीर तयार होते. तर चला आपण पुन्हा भेटू अशाच झटपट आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.